नमस्कार, माझे नाव ईश्वरी. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री. आज आम्ही कवितेची ओळख हा नाटक सादर केला आणि त्याच्या लेखिका आहे शरदा शरदा दराडे. मला या ताईंची सर्वप्रथम मला कृतज्ञता व्यक्त करायची आहे, कारण त्यांनी इतका सुंदर नाटक आणि ते सातवीच्या पुस्तकामध्ये पुस्तकामध्ये लिहिला आणि तो आम्हाला सादर करताना इतका आनंद होत होता की अक्षरशः आम्हाला ते श्रम आठवले जे आम्ही नाटकासाठी केलेले होते. आम्ही रात्रीला यायचो, त्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केला. यासाठी वेशभूषा असावं, वेगवेगळे काही ना म्हणजे यामधले काही घटक असावे किंवा साहित्य असावे, यासाठी खूप प्रयत्न केला आहे. आणि नाटकामध्ये कितीतरी दिवस आमचे ह्यामध्ये गेले आहे आणि पाच मिनटा पाच मिनटाचं नाटक एका म्हणजे पाच मिनटातच संपला. म्हणजे इतका सारा श्रम करून पाच मिनटात हा नाटक संपला. आणि मला आनंद होत आहे की मी हे नाटक सादर केलं आणि माझ्या टीमने मला पूर्णतः प प्रतिसाद दिला आणि मी त्यांचेसुद्धा आभार मानते की त्यांनी मला त्यांनी मला सपोर्ट केला आणि त्यामुळेच मी तुमच्यासमोर हा नाटक सादर करू शकले. आणि मला या नाटकामध्ये आवर्जून आजीचा पात्र भेटला आणि यामध्ये जे काही खंत, जे काही आमच्याकडून चुका झाल्या, जे आमच्याकडून काही राहिलं आहे, तर त्यासाठी आम्ही माफी मागतो. आमच्याकडून जितकं जमलं आम्ही ते केलं. धन्यवाद.